नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आर्यमान या टोमॅटो व्हरायटीमध्ये आलो आहोत. तर ह्या वर्षाच्या टोमॅटोची परिस्थिती खूप बिकट आहे. ओव्हरऑल सगळीकडे जर पाहिलं आपण येवला, कोपरगाव किंवा निफाड तालुक्यामध्ये सर्वात जास्त टोमॅटो ही variety early blight, late blight, त्याचबरोबर बॅक्टेरियल ब्लाईट आणि सुरुवातीची समस्या म्हणजे फुटवे आणि नंतर तुमची सेटिंग याला खूप मोठा प्रॉब्लेम आला. आणि त्याचबरोबर यावर आपण ह्या आर्यमान टोमॅटोच्या ज्या व्हरायटीवरती आहे किंवा आपल्या krushnarjun krushi consult under जेवढे जेवढे प्लॉट आहे हे खूप जबरदस्त प्लॉट सर्वत्र आलेले आहे. तर मित्रांनो, प्रत्येक टमाट्याला वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या औषधांची, वेगवेगळ्या खतांची गरज भासते. तर हा प्लॉट आता चालू व्हायच्या स्थितीमध्ये आहे आणि हा प्लॉट तुम्ही बघू शकता की एकदम हिरवागार आणि कुठेही प्लॉटवरती गेरवा, तांबेरा, ब्लॅक स्पॉट, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे काळे टिपके नाही आहे. तर टोमॅटोवरती ही समस्या का नाही याचं कारण सांगतो मित्रांनो. तर शेतकरी लोक काय करतात की जेव्हा टोमॅटो लावले, टोमॅटो लावल्यानंतर सुरुवातीला खूप खर्च करतात. टोमॅटोला ड्रीप वॉटर, वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रन, सीवीड्स, मायक्रोराज असे खूप खर्च करतात. परंतु टोमॅटो जेव्हा चालू होतो तर टोमॅटो चालू झाल्यानंतर त्या टोमॅटोवरती कुठल्याही प्रकारचा खर्च करत नाही किंवा स्प्रे मारत नाही. पण तसं न करता मित्रांनो, सुरुवातीला खर्च कमी करा, जे गरजेचं आहे तेच द्या. मात्र टोमॅटो ज्या वेळेस चालू होतो किंवा टोमॅटोची फुगवण्याची अवस्था होते, म्हणजे फ्लॉवरिंगपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत त्या टोमॅटोला खायला खूप लागतं. तर अशा वेळेस त्याला कुठल्या प्रकारचं अन्नद्रव्य कमी पडेल किंवा कुठल्या कुठल्या अन्नद्रव्याची डिफिशियन्सी आहे याच्यानुसार अन्नद्रव्य द्या, तेव्हाच तुमचा प्लॉट जमेल. बऱ्याच लोकांचं काय होतं, प्लॉट चालू झाल्यानंतर त्यावरती लक्ष देत नाही, काही खायला देत नाही, स्प्रे व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे तो प्लॉट टोमॅटो चालू झाल्यानंतर खराब व्हायला सुरुवात होती. तर अशा पद्धतीने आपण खताचं, औषधाचं नियोजन जर केलं तर आपला प्लॉट लवकर खराब होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक औषध हे वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळे काम करत असतात. तर मार्केटमध्ये काही औषधं असे असतात की ते जेव्हा तुम्ही ड्रीप वॉटर किंवा वरून स्प्रे करतात तर स्प्रे केल्यानंतर होतं काय माहिती का, किंवा ड्रीप वॉटर दिल्यानंतर ते औषधं जमिनीत जे तुमचं न्यूट्रिशन पडलेलं आहे किंवा जे काही आहे ते झाडाला अवेलेबल करून देतं, झाडामध्ये त्याचं स्टोरेज तयार करून त्याचा फायदा फळांवरती, फुलांवरती होतो. पण बरेचसे असे औषधं आहे की ते तात्काळ आपल्याला रिझल्ट देतात. जसं की प्लॉटवरती फवारल्यानंतर किंवा झाडाच्या ड्रीप वॉटर झाडाला दिल्यानंतर ते काय करतं का झाडाचं स्टोरेज काढतं. समजा आपण तुम्ही फुटव्यासाठी एखादं औषध दिलं तर झाडामधलं स्टोरेज काढून ते फक्त ब्रँचेस काढल, म्हणजे काय होईल की झाडातलं स्टोरेज तुमचं कमी झालं, कमी झाल्यामुळे झाड वीक बनतं आणि वीक बनल्यानंतर तुमचं ते रोगाला बळी पडतं. तर आपल्याला तसं न करता आपल्याला झाडाचं स्टोरेज पण राहिलं पाहिजे आणि जमिनीत जे तुम्ही बेसल डोस टाकला आहे किंवा जे लिक्विड देत आहे तर ते लिक्विडसुद्धा आपल्या पिकाने उचललं पाहिजे. अशा हिशोबाने आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर जे आपण मायक्रोन्युट्रन्स फवारतो तर बरेचसे लोक भरमसाठ मायक्रोन्युट्रनचे बेसल डोस पण टाकतात, लिक्विड वॉटर पण मायक्रोन्युट्रन देतात आणि स्प्रे वॉटर पण मायक्रोन्युट्रन देतात.
निसर्गाने आपल्या जमिनीमध्ये खूप काही असं न्यूट्रिशन, खते नैसर्गिक रूपामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. जसं की आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीत जर विचार केला तर सर्वात जास्त पोटॅशची मात्रा आढळते. त्याचबरोबर इतर वेगवेगळे न्यूट्रिशन आपल्याला आढळतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकावरती 60 ते 70%, 80% लिक्विड खते असेल किंवा इतर रासायनिक खते असेल याचा कमीत कमी वापर करून जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर करून उत्पादन खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढवता येईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. आपल्या जमिनीत पडून असणारे नैसर्गिक खते अथवा आपण वरतून दिलेले रासायनिक खते जमिनीत जाऊन जे फिक्स झालेले असतात ते फिक्स झालेले खते याचे विघटन करून पिकाला आपल्याला फक्त उचलून देणं महत्त्वाचं आहे.
आपल्याकडे वेगवेगळे फळपिके असेल, डाळिंब, द्राक्ष, त्याचबरोबर भाजीपाल्यामध्ये टोमॅटो, कांदा किंवा आलं किंवा इतर काही पिके असेल तर त्या पिकासाठी नक्की. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9960325849, 8657275131. धन्यवाद.